का रे एवढं काय काय बनवलं? आज ती गाडी यायची होती, मी इकडे आलोय डायरेक्ट.
मला ना तुला काहीतरी सांगायचंय,
सांगायचं फोनवर झालं असतं आपलं बोलणं,
महत्वाचं होतं म्हणून बोलवलं ना.
समोर बोलायचं का?
हो.
हं, काय
अं, ऐक ना, माझं ना घरच्यांनी लग्न जमवलंय,
काय घरच्यांनी जमिलं तू कुठं हा म्हणली तर?
पण मी घरच्यांना नाही पण नाही म्हणू शकत ना.
मग तुला करायचं एक लग्न आणि मला सोडून करायचंय का?
काय करणार आता, घरच्यांना नाही थोडी म्हणून सांगू शकत ना.
मग मला कशाला बोलवलेलं? काय बुंदीवाडा बोलले का इथं?
मग तुला सांगावं म्हटलं,
काय सांगायचे तू? असं एवढं सगळं परस्पर निर्णय ठरवला, मला काय सांगते?
परस्पर ठरवायचा विषय नाहीये, पण ठीक आहे. मग मला पण असं वाटतंय आता घरच्या
आज चार पाच वर्ष झालं आपलं रिलेशन आहे, तो ऐन टायमाला कसं काय मला पलटी आणते?
तर ऐन टायमिंगला पलटी नाही खाल्लं. चार पाच वर्ष झाले तू नुसतं फक्त बोलतो लग्न करायचं, तू काय करतो ते पण नीट कळत नाही.
लग्न करायचं म्हणजे तू किती चांगलं चाललंय, शेळ्यांचं हे टाकलंय मी, कुक्कुट पालन चालू आहे, सगळं चालू आहे.
आणि ते कोणी बघायचं उद्या लग्न झाल्यावर?
कोणी बघायचं म्हणजे आपण बघायचं
तुम्ही माझ्या घरच्यांचं ऐकलेलं बरं ना.
का बरं? घरच्यांचं ऐकायला अरे आपण घरचे थोडे आयुष्यभर राहणार आहे. मी आहे ना स्वतः तुझ्यावर लग्न करायला तयार आहे. तो आत्ता म्हणले तरी येतो मी. हा,
बरं ऐक, ऐकून घ्या आधी. बघ त्यांचं खूप मोठं बंगला आहे, अरे चार पाच गाड्या आहेत, खडी मशीन आहे, आणि तुला माहिती आहे का त्यांच्याकडं म्हणजे खूप मोठ्या मोठ्या कंस्ट्रक्शनना ते वाळू पोहोचवतात, माहिती आहे का?
तू पैशासाठी लग्न करते म्हण की तुला प्रेमाची कदरच नाही. इतक्या वेळ आपण इतकं फोनवर बोललो, ती काय काय स्वप्न रंगविले, तू असलं करते.
पैशांचा काही विषय नाहीये इथं, पण
पैशाचा पैशा पाय मागं पडली म्हणतो. मला बघू तरी तो काय करतो. हा, आणि मला ह्यासाठी बोलवलं होतं का हे असलं ऐकवायला?
झालं तुझं. तुझा हा स्वभाव आहे ना मला तोच पटत नाही. म्हणजे मी माझं काय म्हणणं असं ना तुला ते समजतच नाही, त्यापेक्षा जाऊ दे सोड, मी ते माझ्या घरच्यांचं ऐकलेलंच बरं.
अरे तुलाच करायचं नाही म्हण की लग्न, तुलाच करायचं नाही. तुला पैसे प्रिय, प्रेम प्रेमाचं काय नाही. आत्ता कळलं की पोरींला पैसाच लागतो म्हणून.
हो ठीक आहे ना, तुम तुम्हाला तसं समजायचं तसं समजा.
माझ्या आजा करायला, बॉयफ्रेंड फिरवायला कसा बी जमन, आणि लग्न करायचं म्हणलं की मग ते कसला असू, फक्त पैसे पाहिजे.
हम्म, तू डाऊटच घेत राहा, म्हणूनच मला तुझ्यासोबत राहायचं नाही आता. सोड, ह्याच्या आधी तरी तू कुठं मला समजून घेतलेस म्हणून आता घेणार आहेस, जाऊ दे.
तो आता काही कारण काढशील ना, मला लांबच करायचं.
काय करायले?
अं, काय नाही, माझा फ्रेंड होता आला तर मग म्हटलं आपल्या लग्नाची
हा हा,
हे कोण आहेत?
मिस्टर माझे होणार,
नमस्कार.
नमस्कार.
इथं काय करते ते?
ते त्यांना लग्नाचं सांगायला आले ते.
असं का?
हम्म.
असं चालतो. एक जणाकडे पैसे होते.
हा हा, अच्छा,
हा, देत नव्हता, ते घ्यायला आलतो त्याच्याकडून पैसे.
किती पैसे होते?
दीड लाख रुपये त्याच्याकडे होते.
बापरे, तुमचं तुम्ही व्यवसाय मग वाळूच आहे.
हा, वाळू टाकतो इकडं.
हा.
बर बर, ठीक आहे, चांगलं आहे. हम्म, येऊ?
हो लग्नाला ये हा नक्की.
ठीक आहे, ठीक.
लग्नाला या काय?
आता एवढं ठरविलंय म्हणलं तुमचं एवढं मिळ मिळेन चाललंय, येईन ना.
हा हा, चालतं या. मग काय चालू आहे?
काहीच नाही म्हटलं तेच ना, त्याला सांगावं, अजून दोन तीन फ्रेंड्स आहेत त्यांना पण सांगाल म्हटलं लग्नाचं.
हम्म, असं का?
हा
बरं बरं, चालतंय.
तुम्ही त्याच्यासाठी चालते का?
हा, ते पैसे घेण्यासाठी चालतो.
अच्छा अच्छा
तर मग येता येता म्हणलं चला तुला तुझी पण भेट घ्यावा.
अच्छा, चला मी तुम्हाला चहा ठेवते.
चालतंय.